ओम शांती. पंधरा डिसेंबर दोन हजार दहाची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे माझे या शब्दाला तुझे असे परिवर्तन करून बेफिक्र बादशाह बना. सेकंदात व्यर्थला बिंदी लावण्याचा अभ्यास करून प्रत्येक संकल्प आणि वेळ सफल करा. आज बापदादा आपल्या बेफिक्र बादशाह मुलांना पाहत आहेत. अशा बेफिक्र बादशहांची सभा फक्त आताच दिसते. मुलं सकाळी उठल्यापासून बेफिक्र स्थितीमध्ये असतात. खातात, पितात, कर्म करतात, पण काही फिकीर नाही. झोपतात तेव्हाही बेफिक्र. असे बादशाह आणि बेफिक्र. भक्त लोकही मुलांचे चित्र, देवतांचे चित्र डबल ताजधारी बनवतात. एक लाईटचा ताज आणि दुसरा विकारांना जिंकण्याचा बादशाहपणचा ताज. म्हणून बाबा बापदादा मुलांना नेहमी सांगत राहतात, नेहमी मजेमध्ये राहा. फक्त हदचा माझेपणा बाबांना द्या. माझे माझेला तुझे तुझे म्हटले की बेफिक्र बादशाह बनून जातात. बापदादा मुलांना सांगत आहेत की वर्तमान वेळेप्रमाणे कधीही काहीही होऊ शकते. म्हणून प्रत्येक मुलाला हे लक्ष ठेवायचं आहे की एका सेकंदात बिंदी लावता आली पाहिजे. व्यर्थ संकल्प आला तर बिंदी लावायची, एका सेकंदात संपवून टाकायचे. बापदादा सांगतात, विशेष दोन गोष्टींकडे लक्ष द्या. एक संकल्पांचा खजाना आणि दुसरा वेळेचा खजाना. तसे खजाने तर खूप आहेत, ज्ञानाचा खजाना, शक्तींचा खजाना, संपन्न बनण्याच्या ज्या ज्या युक्तिया सांगितल्या आहे, सगळ्या प्राप्तिया मिळाल्या आहेत. कारण संगमची ही वेळ अमूल्य वेळ आहे. यावेळेस जितकी प्राप्ती करायची आहे तितकी करू शकतात, कारण हा एक जन्म महान जन्म आहे. संगमयुगातील एका सेकंदाचे कनेक्शन अनेक जन्मांच्या प्राल प्रारब्धाशी आहे. जमा करण्याचे एक वर्ष अनेक वर्षांची प्राप्ती आहे. म्हणून इथला एक सेकंदही महान आहे. आणि संकल्प या संगम संगमच्या जन्माचा विशेष आधार आहे. मनाचे काम आहे संकल्प करणे. संकल्पानेच यादच्या यात्रेची अनुभूती होते. संकल्पच सर्वशक्तिमान बनवतो. म्हणून बापदादा नेहमी नेहमी सांगतात, लाडक्या मुलांनो, आता व्यर्थ खात्यांना संपवून टाका, सफल करा. सफल करणेच सफलता मिळवणे आहे. बाबा म्हणतात, ब्राह्मण संसारात अलबेलापण आणि सोबतच आळस. आळसही वेगवेगळ्या प्रकारचा आहे. अजून तो खूप वेळ आहे, मग अभ्यास सुरू करू. बापदादांशी रुहरुहान खूप चांगली करतात. होऊन जाईन बाबा, तुम्ही पहा, आम्ही होऊन जाऊ. बापदादा म्हणतात, मुलं प्रेमामध्ये सगळेच पास आहेत आणि प्रेमामुळेच बाबांचा प्रेमही मिळते आणि प्रेमाचे अनुभवी बनून मुलं पुढेही जात आहेत. पण यादच्या सब्जेक्टमध्ये अनेक जन्माचे विकर्म विनाश करायचे आहे, याकडे लक्ष द्यायला पाहिजे. विकर्म विनाश झाले तरच सोबत जाता येईल. ब्रह्माबाबांशी प्रेम आहे तर सोबतच जायला पाहिजे आणि राजधानीमध्ये पण सोबतच यायला पाहिजे.
बाबा म्हणतात, जेव्हापासून मुलं ज्ञानात आले तेव्हापासून जर जितके जास्त बाबांच्या दिल तख्तवर राहतील, मातीमध्ये पाय ठेवणार नाही, त्यानुसारच रॉयल फॅमिलीमध्ये जवळचे संबंध राहतील. हिंमत मुलांची आणि मदत बापदादांची आणि परिवाराची आहे. ओम शांती.